समवेदना संस्थेच्या बावीसाव्या वर्धापन दिनानिमित्त देणगीदारांसाठी स्नेह मेळाव्याचे आयोजन केले होते. यावेळी प्रसिद्ध लेखक व तंत्रज्ञानाचे अभ्यासक Achyut Godbole यांचे AI ची जादू आणि उद्याचे जग या विषयावर व्याख्यान झाले. गोडबोले यांनी खास त्यांच्या शैलीत गप्पा गोष्टी आणि ए आयचा इतिहास, वर्तमान, आरोग्य क्षेत्रातला उपयोग आणि भविष्यातील परिणाम यांची सुरेख सफर घडवली. एम ई एस बाल शिक्षण सभागृहात झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी सम समवेदनाचे विश्वस्त प्रकाश तुळपुळे, सल्लागार राजीव साबळे, मुख्य व्यवस्थापक अमर पवार आदी उपस्थित होते. अमर पवार यांनी प्रास्ताविकात संस्थेच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. विनय देसाई यांनी सूत्रसंचालन केले. मनोहर कलुंजे यांनी आभार मानले.
आपण माणसासारखं, आपण एक्सपर्ट सारखं आपण ज्ञान कम्प्युटरला देऊ शकतो की नाही. पण ते फार काळ काही पुढे गेलं नाही. म्हणजे ए आयच्या हिस्ट्रीमध्ये अनेक विंटर्स आणि समर झाले. म्हणजे सगळे मंडळी म्हणाले काय आता ए आय वर काय अर्थ नाही, आपण गुंतवणूक केली होती अनेक कंपन्यांनी, भराभर अमेरिकेत वेळ होतो, भराभर कंपन्यांनी लतावर शेअर मार्केटमध्ये वरती जातात, आता सगळे ए आयचं चाललेले आहेत सगळे, तर ते ते संबंध भराभर हे करत त्याचं फंडिंगचे काम वाढलं. पण लगेच त्यांना कळलं फुगा आहे, काय अर्थ नाही. डॉक्टर वकील यांचे असं नुसतं ज्ञान फक्त कम्प्युटरला धरून त्याच्याकडे उत्तर मिळवणं हे काय ह्याच्यात असल्या इंटेलिजन्स काय अर्थ नाही, हे त्यांच्या लक्षात. त्यामुळे ते चालत राहील. तसंच रोबोटिक्स झालं. त्यावेळी रोबोटिक्सची प्रगती होत होती, पण ती ती फार लिमिटेड होती. म्हणजे कन्व्हेअर बेल्टवरती साबण असते, सगळे हिरवे चाललेले आहेत, त्यात मध्येच एक लाल आला तर त्याला बरोबर कळायचं की लाल ते वेगळं झालं. पण कम्प्युटर व्हिजन आपल्या डोळ्याचं रेप्लिकेट करणं हे इतकं अवघड आहे. तुम्हाला सांगतो, डोळा is so complex, म्हणजे काय कमाल आहे म्हणजे निसर्गाची, म्हणजे प्रचंडच आहे. म्हणजे डार्विनच्या ह्याच्यात म्हणजे इतकं, म्हणजे एक फक्त डोळा घेत तसं सगळंच कान सगळंच कॉम्प्लेक्स आहे, पण डोळ्याचं तर प्रचंड आहे. त्यातल्या नर्व्ह आणि ब्रेनची कोऑर्डिनेशन, आपल्याला जे एखादी वस्तू दिसते आणि आपण ती वस्तू आहे असं ओळखतो कसं, हा जो प्रकार आहे, मग त्यामध्ये आपल्या मेंदूत जे काही न्यूरॉन्स आहेत ते सगळे न्यूरॉन किती बिलियन्स ऑफ न्यूरॉन्स आहेत, ते एकमेकांना जोडलेले असतात, खरं जोडलेले नसतात तर स्फट असतात, त्याला सिनॅप्स म्हणतात, पण ते जोडलेले आहेत, त्यांचे अनेक लेयर्स आहेत असं आपण गृहीत धरू, अनेक लेयर्स त्याचे आहेत. आपण बघतो आणि एखादी गोष्ट ओळखतो, कशी ओळखतो? त्यातला कदाचित पहिल्या लेअरला तो डिफरन्शिएट करत असेल तर तो काहीतरी वस्तू आहे, काहीतरी वस्तू आहे आणि नाही याचा फरक त्या कडांवरनं कळतो आपल्याला. म्हणजे समजा की काहीतरी वस्तू आहे तिथे, म्हणजे समथिंग असं म्हणू आपण. मग त्याच्या पुढच्या लेअरला ती निर्जीव आहे का सजीव आहे, मग ती सजीव आहे. सजीव जर असेल तर प्राणी आहे का पक्षी आहे का, म्हणजे पाण्यातला हे आहे का जमिनीवरचा आहे, मग सरपटणार आहे, प्राणी आहे का पक्षी आहे का काय, असं. मग त्याच्या पुढचं म्हणजे मग प्राणी, प्राणी त्याच्या पुढे मग तो म्हणेल की प्राणायाम हत्ती मांजर असं, मग त्याच्यावर असं करत करत शेवटल्या लेअरला तो मांजर आहे असं ओळखेल. ह्याचं कारण मुलगा जेव्हा मांजर असं आई सांगत असते त्याला हे मांजर आहे, तर त्याचा तो तो शिकत असतो आणि ते शिकत असताना ते त्याचं न्यूरल नेटवर्क ट्रेन होत असतं की अशा तऱ्हेने आपण तो ओळखला पाहिजे मांजर, अशा तऱ्हेने आपण कुत्रा ओळखला पाहिजे. तर हे जे शिकणं आहे डेटावरून, आपण तो डेटा हे पुढे येणार मी ते आर्टिफिशियली कसं करतात वगैरे, पण ते त्यावेळी नव्हतं. त्यावेळी फक्त कम्प्युटरवर ज्ञान द्यायचं, डॉक्टरचं, इंजिनियरचं, त्याला प्रश्न विचारायला होतं. त्यामुळे ते अप्स अँड डाऊन्स होत राहिले. आणि त्यावेळेला रोबोटिक्स सुद्धा अतिशय स्लो तऱ्हेने चाललेलं होतं. म्हणजे आज रोबोट बरेच प्रगती झाले त्यांची प्रगती, पण तरी सुद्धा जेवढी पाहिजे तेवढी रोबोटमध्ये प्रगती नाही. पण माणसाच्या ज्या सगळ्या हालचाली त्याला ऍक्सिस म्हणजे वेगवेगळ्या कशा ऍक्सिस आपण किती मूव्ह होऊ शकतो, किती सफाईदार पद्धतीने आपण वाकू. आता रोबोट पायऱ्या चढायला लागलेला आहे, आता रोबोट वाकून कॉटच्या खाली जाऊन साफ करायला लागलेला आहे, असे बऱ्याच प्रगती झाले. पण तरी सुद्धा माणूस ज्या तऱ्हेने सगळ्या कृती करू शकतो तितका रोबोट सफाईदार अजून झालेला नाही. तर तिथे सुद्धा आपल्याला प्रगतीला वाव आहे. पण रोबोटमध्ये प्रगती, रोबोटिक्समध्ये प्रगती होत होती, पण ए आय मध्ये त्याचं साचले पण आलेलं होतं. म्हणजे त्यावेळेला कॅनडामध्ये फ्रान्स, फ्रेंच आणि इंग्लिश दोघांचं राज्य होतं, आपल्याला माहिती आहे. त्यामुळे ते हजारो डॉक्युमेंट्स फ्रेंच मधलं इंग्लिशमध्ये, इंग्लिशमधलं फ्रेंचमध्ये अशी कन्व्हर्ट करावी लागायची.